मैत्रिणींनो, तर आज बनवूया आपण घेवड्याच्या शेंगांची भाजी. वालपापडीसुद्धा बोलतात त्याला. मी छानपैकी कट करून आणि धुवून घेतले. त्यात एक छोटासा बटाटा, त्यानंतर जिरा मोहरी, आपले घरचे मसाले, हळद, थोडासा गरम मसाला आहे त्यात, एक कांदा, छोटा टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर. आता मी गॅस चालू केलेला आहे. एक पळी तेल टाकून घेऊ आपण. तेल आपलं छान तापलं, आता आपण जिरा मोहरी टाकून घेऊ. जिरा मोहरी छान तडतडल्यावर कढीपत्ता,
त्यानंतर कांदा,
आता आपण हे मसाले घेतलेले ते ॲड करू, मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी ॲड करू मसाला शिजण्यासाठी. थोडं ला घेवडा ॲड करूया. छान लागते भाजी चपाती भाकरीसोबत. रेसिपी तुम्ही पण ट्राय करा. खरं तर सगळ्यांच्याच घरी होते भाजी. चवीपुरतं मीठ ॲड करूया आता आपण. 5 मिनटं वाफ काढून घेऊ आता, कमी करून आणि मग वाफ काढून घ्यायची. आता मी हे झाकण ठेवलेलं ते काढून आणि मग ते पाणी होतं थोडं ते ॲड करते. आणि आपण 1 टेबलस्पून वाटण ॲड करणार आहोत, कारण ग्रेव्हीवाली भाजी करणार आहे मी ही. मिक्स करू. आता थोडं परत मी पाणी ॲड करते आणि झाकण ठेवते परत. तर गाईज, अशा प्रकारे आपली वालपापडी किंवा घेवड्याच्या शेंगा म्हणू शकतो आपण, झालेली आहे आपली भाजी रेडी. बघू शकता तुम्ही. तर माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि बेल आयकॉन प्रेस करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचते. Thank you.